नवनागापूर एमआयडीसी येथील मावा तयार करणारा कारखाना उद्ध्वस्त करून सुगंधित तंबाखू तयार मावा कच्चा मावा सुपारी व चार चाकी वाहनासह आठ लाख शहात्तर हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून पाच आरोपी जेरबंद अहिल्यानगर पोलीस अधीक्षक यांच्या विशेष पथकाची कारवाई अहिल्यानगर अवैध धंद्यांविरुद्ध कडक कारवाई करण्याच्या निर्देशानंतर विशेष पथक तयार करून सदर पथकाने एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीत गस्त दरम्यान मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून आनंदनगर नवनागापूर येथील अमोल सप्रे यांच्या इमारतीच्या टेरेस वरील पत्राच्या शेड कारवाई केली गुप्त बातमीच्या आधारे सदर ठिकाणी छापा टाकताना खालील पाच इसम तंबाखूजन्य पदार्थापासून मावा तयार करताना आढळले शुभम दत्तात्रेय हजारे मंजित कुमार विजयकुमार सिंग आकाश बाळासाहेब शिरसाट प्रशांत अशोक नवथर महेश देवीदास खराडे विचारपूस करताच त्यांनी नमूद ठिकाणी तंबाखू सुपारी चुना पावडर व मशीन वापरून पुरावा तयार करत असल्याचे सांगितले यातील प्रमुख आरोपी शुभम हजारे याने तयार मावा फॉक्स वॅगन पोलो चारचाकी वाहनात असल्याची कबुली दिली मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे वस्तूचे वर्णन प्रमाण अंदाजे किंमत तयार मावा एकशे चाळीस किलो एक लाख चाळीस हजार रुपये सुगंधित तंबाखू बहात्तर किलो शहाऐंशी हजार चारशे रुपये कच्ची मावा सुपारी सत्तर किलो पस्तीस हजार रुपये तयार करणाऱ्या मशीन नऊ मशीन ऐंशी हजार रुपये सुपारी कापण्याचे इलेक्ट्रिक मशीन पस्तीस हजार रुपये एकूण मुद्देमाल किंमत तीन लाख हजार चारशे रुपये सदर कारवाईत अवैधरित्य तंबाखूजन्य मावा तयार करणाऱ्या टोळीवर कडक कारवाई करत मुद्देमाल जप्त करण्यात आला असून संबंधित आरोपी विरुद्ध कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात आला आहे प्रकरणात एफ एस एस ए आय कायदा एनडीपीएस कायदा व महाराष्ट्र प्रतिबंध अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे पुढील तपास एमआरडीसी पोलीस स्टेशनतर्फे सुरू आहे सदरची कामगिरी मान्य श्री सोमनाथ घारगे पोलीस अधीक्षक अहिल्यानगर श्री वैभव कुलवर्मे अपर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर मान्य श्री भारती उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर विभाग अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधीक्षक यांचे विशेष पथकातील पोलीस शिपाई राजेंद्र भाग पोलीस हेड कॉन्स्टेबल शंकर चौधरी पोलीस हेड कॉन्स्टेबल दिगंबर कारखेले पोलीस हेड कॉन्स्टेबल मल्लिकार्जुन बनकर पोलीस हेड कॉन्स्टेबल सुनील पवार पोलीस हेड कॉन्स्टेबल उमेश खेडकर पोलीस हेड कॉन्स्टेबल अरविंद भिंगारदिवे पोलीस हेड कॉन्स्टेबल दिनेश मोरे पोलीस कॉन्स्टेबल सुनील दिघे पोलीस कॉन्स्टेबल अमोल कांबळे पोलीस कॉन्स्टेबल संभाजी बोराडे पोलीस कॉन्स्टेबल विजय ढाकणे पोलीस कॉन्स्टेबल दीपक जाधव यांच्या पथकाने केली आहे